शेतकरी बांधवांनो, हा जो काही ऊसाचा प्लॉट आहे हा फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहाचा आहे. पंधरा सप्टेंबर रोजी एक डोळा पद्धतीनं लागवड केलेली आहे. तर जसं आपण यापूर्वीपासून सांगतोय की ह्या व्हरायटीमध्ये आणि पंधरा झिरो बारामध्ये दोन महत्त्वाचे शेतकरी जे काही सतत सांगतात की फुटवा नाही. आता मी दाखवतो हे, आज तारीख आहे चार डिसेंबर. तर असा मनाला भावत नाही असा प्लॉट आपल्याला दिसतोय हा. म्हणजे पंचवीस सप्टेंबरचं प्लांटेशन आहे. ह्याच पलीकडे जर आपण गेलं तेरा शून्य शून्य सातचं तर असं सगळं रान भरून दिसतंय. सात सप्टेंबरचं प्लांटेशन आहे ते. पण तरीसुद्धा ह्याच्या बाबतीत, फुटव्याच्या बाबतीत शेतकरी सतत जे आहे ते तक्रार करत असतात किंवा नाराजी व्यक्त करत असतात. तर ह्याच्यासाठी आपण सतत सांगतोय की तुम्ही ह्याचा जेठा जो आहे तो काढा. जेठा कधी काढा, तर मुख्य जेठा जो काही आहे तो वगळून कमीत कमी चार फुटवे जे आहे ते तुमचे असे आले पाहिजे. आता इथं ह्या ठिकाणी बघा, आम्ही महाग ह्याचा जेठा तेव्हा काही वाळून गेलेलं आहे का हे सगळं, हे ह्या ठिकाणी आम्ही जेठा काढून ठेवलेला होता आणि वीस नोव्हेंबरला जेठा काढलेला. तर आता बघा जेठा काढल्याच्या नंतर काय फरक पडला. तर हा इकडचा हा एक कोंब, त्याच्या बाजूला खाली दुसरा कोंब, त्याच्यानंतर जे आहे ते हे ऑलरेडी पहिलाच होता. हा जो आहे तो छोटा दिसतोय हा तिसरा कोंब, त्याच्या पुढं हा चौथा कोंब, त्याच्यानंतर हा जो आहे तो हा पाचवा कोंब आणि त्याच्या खालीच लगतच एकदम छोटा असा हा सहावा कोंब. असे सहा कोंब जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते वाढलेले आहेत. आणि मग पूर्वीचे जे आहे ते हे एक दोन आणि हे तीन आणि हे चार असे कोंब जे आहे ते ह्या ठिकाणी. तर निश्चित फायदा जो आहे तो जेठा काढण्याचा होतो. आता शेतकरी महोदयांनी आता काय केलं आहे, ह्यांना सांगितल्याप्रमाणे जागोजाग जिथं जिथं चार प्लस मुख्य जेठा असं वाढ झाली आहे तर त्या ठिकाणी ठिकाणी जे आहे ते असे प्रत्येक ह्याला फिरून जे आहे ते असे जेठ जे आहे ते काढून टाकलेले आहेत शेतामध्येच, त्याचा खत पण होऊन जाईल. आणि हे जेठे जे आहे ते काढायला सुरुवात केलेली आहे. ह्याच्या आधी आणखीन एक आम्ही वीस नोव्हेंबरला ह्याच ठिकाणी जवळपास इथंच काढलेला. हो हो आलो, तिथं पण आलो. तर बघा हो का, ह्याचा आधी जेठा काढून टाकलेला होता, कांडी धरलेली छोटीशी, खाली आपल्याला कांडी पण दिसेल. तर त्याचे फुटवे बघा, जबरदस्त असे फुटवे जे आहे ते वाढायला चालू झालेले आहेत. सांगायचा उद्देश एकच की पंधरा शून्य शून्य सहा आणि पंधरा झिरो बारामध्ये जे आहे ते आपल्याला जेठा काढणंच आहे. जेठा काढलात तर अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला उत्कृष्ट अशी जी आहे ते फुटव्यांची वाढ जी आहे ते तुम्हाला मिळेल त्या ठिकाणी.
त्या भेद बघा.
तर आणखीन हे सुद्धा बघू शकता, जेठा काढल्याच्या नंतर इथं कांडी धरलेली होती. ही कांडी धरल्याच्या नंतर काय होत आहे, ही एकटं जे आहे ते वाढत चालतंय. बघा कांडी आणि कांडीचा डोळा सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. ते ह्याची माजुरी वाढती, शिर शिरजोरी जी आहे ती वाढत्या आणि त्याची शिरजोरी वाढल्यामुळं इतर फुटवे व्यवस्थित येत नाहीत, एक समान वाढ होत नाही. मात्र आता बघा हे जेठा काढल्यास एक समान वाढ जी आहे ती या ठिकाणी होती. आता शेतकरी महोदयांचे निरीक्षण आहे. तर आता तुम्ही जे दाखवलेलं बेट कुठं, ह्याच्या आधी एकदा वीस तारखेला जे काढलं होतं तर त्या ठिकाणी जेठा काढल्यामुळं काय तुम्हाला निरीक्षणं तुमची आहेत किंवा काय वाढ झाली असं काय वाटतंय का?
नाही, फुटवा झाला ना चांगला ह्याचा. नसता अगोदर काही एकच उत्सव लागला ना डब पंधरा डबल झिरो सहाचा.
फुटवा हां बर, तर फुटवा हा जेठा काढल्याच्या नंतर वाढला असं तुमचं मत आहे.
हम्म. वाढला.
हम्म, हम्म.
आठ दहा फूट असे सारखे चाललेले आहेत ना, असं अगोदर एकच वाढत चालू लागला बघा असं.
हां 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 बरोबर आहे.
हम्म.
आणि कांडी जी काही पकडली तो एकटाच वाढायच्या ऐवजी आता समान वाढ जी आहे ते आपली होईल.
फुटव्यामुळे होईल सारखी.
बरोबर आहे. तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
अशी काय काय ऊसाचे व्हरायटी आहेत बघा, समजा तेरा डबल झिरो सात, त्याचं फोडायचं काम नाही ह्याचं, पण जे न फुटवा करणाऱ्या ह्याचं जे टाकून काढावंच लागत आहे.
हो खरं आहे. हां
असं एकच ऊस वाढत चालत आहे जास्त.
बरोबर आहे. हां, म्हणजे फुटव्याची संख्या कमी होऊन प्रति एकरी संख्या जी आहे ती ऊसांची कमी होती आणि त्याच्यामुळं आपलं टनेज जे आहे ते पुन्हा एकूणच ऊसांची संख्या कमी झाल्यामुळं टनेज पण कमी होईल, आहे का नाही?
हम्म. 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 म्हणून एकला दोनच ऊस येतात ना, चार तीन असेच.
हां, एका बेटामध्ये.
हम्म.
आता दुसरं एक आहे, तुम्ही ते लालसरपणा जे काही तुमच्या ह्या ठिकाणी येत होता आता तो कुठंच दिसत नाहीये, तर त्या लालसरपणासाठी तुम्ही काय केलं होतं?
कोराजन साप आणि बारा एकरची फवारणी केली.
हां हां आणि बारा एकसष्ट खत, तर ते बारा एकसष्ट फवारणी केल्यामुळं फायदा झाला का नाही?
नाही, लालपणा कमी झाला नाही का ऊसावर.
लालपणा कमी झाला. तर शेतकरी बांधवांनो, हा एक महत्त्वाचा विषय. तुम्ही जवळून कुठं बी बघितलं ना, थंडीमध्ये जे काही लालसरपणा ह्या ऊसामध्ये मागे आला होता त्याचे व्हिडिओ पण शेअर केले होते, तो सगळा लालसरपणा जो आहे तो निघून गेला आणि शेतकरी महोदयांनी त्यांचे अनुभवसुद्धा जे आहे ते ह्या ठिकाणी शेअर केलेले.